मी पूर्ण महाराष्ट्राचा दौरा करायला लागलो आहे, लोकांच्या भावना समजून घ्यायला लागलो आहे. इथं माझा हा दौरा कुठल्या राजकीय पक्षाशी किंबहुना कुठल्या पार्टीशी माझा काही विरोध नाही आहे, त्यांच्या त्यांच्या भूमिका असतील. माझी भूमिका स्पष्ट आहे की समाजाला आता एक दिशा व्यवस्थित देणे, त्यांची दिशाभूल न होणे, जे शक्य आहे ते मागणे, जे शक्य नाही आहे त्याच्याकडे लक्ष न देणे, हा माझा प्रामुख्याने हा दौरा आहे. मी एक समाजाचा घटक आहे. ही काय संभाजी छत्रपतींची भूमिकापेक्षा समाजाची काय भूमिका आहे हे मांडण्यासाठी माझा प्रयत्न चालू आहे. आता अनेक 3-4 दिवस माझे दौरे आहेत. परवा दिवशी मी प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे, मुख्यमंत्र्यांना सुद्धा भेटणार आहे, विरोधी पक्षनेत्यांना भेटणार आहे, शरद पवारजींना भेटणार आहे, सगळ्यांना माझी भेटीगाठी होतीलच. पण यातनं नेमकं पुढं कसं जायचं, माझं तुझं करण्यापेक्षा तुम्ही समाजाला काय देऊ शकता, मग ते राज्य असो काय केंद्र असो, ही भूमिका मांडण्यासाठी आमचा 28 तारखेला माझा प्रयत्न राहणार आहे. मला असं वाटते की वेळ आता अशी आलेली आहे की हा मराठा समाज हा खऱ्या अर्थाने प्रामुख्याने हा 70% गरीब मराठा समाज आहे आणि ह्या गरीब मराठा समाजाला न्याय देण्याची वेळ आलेली आहे. जे काय करायचं आहे तुम्ही आता करा. मला सांगा, इतर बहुजन समाजातल्या लोकांना जो न्याय मिळतो तोच मराठा समाजाला न्याय मिळून दे, तीच आमची भूमिका आहे. ज्या शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करत असताना 18 पगड जात 12 बलुतेदारांना न्याय दिला आणि स्वराज्य नुसतं मराठ्यांचं नाही तर स्वराज्य हे 18 पगड जात 12 बलुतेदारांचे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी 1902ला बहुजन समाजाला आरक्षण दिलं पहिल्यांदा देशात. त्यामध्ये अनुसूचित जाती, जमाती, OBC आणि मराठा समाजाचा समाविष्ट आहे. मग आज ह्या दोन महापुरुषांचं जे काय असेल कायदेशीर आम्हाला काही घेणं देणं नाही, पण जे काय या महापुरुषांनी जी आपल्याला एक आयडिओलॉजी, एक रचना रचलेली आहे, मग ती आता महाराष्ट्राला लागू होत नाही का? हा माझा प्रश्न आहे सगळ्या राजकीय पुढाऱ्यांना. मराठा हा फॉरवर्ड क्लास म्हणून असं सुप्रीम कोर्टने म्हटलेलं आहे, म्हणून आपण आता गप बसायचं का? आम्हाला काहीतरी या समाजाचा न्याय द्या ना या समाजाला काहीतरी. मग जे केंद्राच्या हातात आहे ते केंद्राने द्यावं, राज्याच्या हातात आहे राज्याने द्यावं आणि या निकाली लावावं. एवढीच आमची या प्रसंगी मला सांगायचं आहे. बाकी आपल्याला काही प्रश्न असतील तर आपण विचारा.